जय ज्योती, जय क्रांती. बंधू भगिनींनो, आपण या विद्रोहाच्या प्रांगणात आलात, सर्वप्रथम आपले स्वागत. आपण मला ओळखलंच असेल, मी साऊ, ज्योतिबांची सावित्री, तात्यासाहेब फुलेंची अर्धांगिनी. मलाही वाटलं चला जाऊ, तात्यांनी लावलेल्या रोपट्याचं सिंहावलोकन करू. वा, काय छान वाटतंय. सावित्रीच्या लेकी ज्यांना पूर्वी पशुहीन जगावं लागत होतं, त्याच पुरुषांच्या बरोबरीने बसलेल्या दिसताय. प्रत्येक शाळेत तात्यांच्या निर्मळ ज्योती पेटू लागल्या. किती मेहनत घ्यावी लागली बाळांनो माझ्या ज्योतीला शिक्षणाच्या प्रवाहाला घरात घरात नेण्यासाठी, हे मलाच ठाऊक. एकदा सखाराम परांजपेच्या लग्नावरून घडलेली सारी हकीकत त्यांनी मला सांगितली. माझा धनी चिडलेला होता. गोविंदराव म्हणाले, तात्या, या पुरोहितांच्या नांदी लागू नको बाळा, ते या भूमीचे भूदेव आहेत. तुला त्यांनी जिवंत सोडले हेच तुझे भाग्य समज. तात्या अण्णा, काही झालं तरी बेहतर, पण मी हा अन्याय या भूमीवर चालू देणार नाही. तात्यांनी ठरवलं, मला शिकवलं, माझ्याही ज्ञानाच्या कक्षा रुंदावल्या. तात्यांचं ध्येय लक्षात आलं. मनुवाद्यांनी हिरावलेल्या ज्ञाना ज्ञानाचा प्रकाश, समाजाची अस्मिता त्यांना मिळवून द्यायची होती. तात्या कुणाला भिणारे न होते, गुरु लहुजींचे शिष्य होते. एकदा मनुवाद्यांनी धोंडीबा व रानबा यांना आम्हाला मारायला पाठवले. तात्यांच्या निर्मळ वाणीने त्यांच्यात परिवर्तन झाले. बुद्धाच्या वाटेने जाणारा हा माझा सखा होता. तात्यांनी साऱ्या इतिहासाची समीक्षा केली होती, जगाला सत्याचा विचार दिला. सार सार मिळालं भावा बहिणींनो तुम्हाला, परंतु तुम्ही माझ्या तात्याचा सत्यशोधक विचार अंगीकारला नाही. डॉक्टरेट झालेले लोक नारायण नागावली सारखे गृहदोष, पितृदोष, मुहूर्त, पाप पुण्य यात अडकले आहेत. मान शर्मेने खाली जाते रे. काय यासाठीच आम्ही जोडीने रक्ताचं पाणी केलं होतं? काय कमी होती माझ्या धन्याकडे? धनाची, पैशाची, तरीही समाजात अन्याय, विषमता दूर करण्यासाठी त्याग केलंय आम्ही सारं. माझी एक भगिनी या अंधश्रद्धेच्या विरुद्ध आवाज काढत नाही. राम रहीम, आसाराम सारखे नराधाम असताना तुम्ही कशा सुरक्षित राहाल? मुलांच्या शिक्षणासाठी झटा. भोंदूंच्या एक जर लोट्याने जर तुम्हाला सर्व काही मिळत असते तर हे बुवा कार्यक्रमाचे पैसे घेता कशाला? हे साधं.
गणित समजू नये का? किती सहन करणार भावा बहिणींनो अन्याय या दुष्टांचा? बदलवा सारं जे तुम्हाला गुलामीत ढकलत आहे. शोधा सत्य साऱ्या गोष्टीतून. बा भीमानं तुम्हाला संविधान दिलंय म्हणता, हीच तुमची ढाल आहे. त्या ढालेला वापरणार कधी? संपल्यावर उठणार काय लढायला? आपला मेंदू सशक्त करा. मेंदूत सत्याची, विवेकाची, विज्ञानाची कास धरा. जय ज्योती, जय क्रांती. धन्यवाद.
सूर म्हणतो साथ दे, दिवा म्हणतो वात दे, कार्यक्रमाच्या यशासाठी रसिकहो दाद दे. जोरदार टाळ्या वाजवायच्या आपल्या अध्यक्षताईंसाठी. यानंतर स्नेहल सोनवणे, जिल्हा परिषद शाळा जळोद.